नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर श्वेताचित लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज मी आले गोठ्यात आणि शेण शेण काढायचं इकडं. तर आता पहिले नक्क्या भाजणार आहे, त्याच्यानंतर मग शेण वगैरे आवरायचं आणि जायचं. आज शनिवार आहे, आरतीला पण जायचं आहे. बघूया काटक्या पाहिजे. चाललंय नक्क्या भाजायचे. नक्क्या नक्क्या तुम्हाला माहिती असेल, शेरडांच्या वगैरे असतात त्या. सूप करायचं आहे नक्क्यांचं. आज भरपूर काम आहेत. प्रदीप दादा काय समजलं नाही हो मेसेज. आईला इकडं काय लाईकला कोणीच नाही केलं जवळ, काय कळत नाही आम्हाला. काय मेसेज केला तर समजलं नाही. हाय दीदी, या नक्क्या भाजायच्या चालल्या ते बघा, शेरड्यांच्या नक्क्या. सूप दाजींना, दाजी आजारी आहेत त्यामुळे चाललंय भाजायचं. रेसिपी पण मी टाकलंय, तर लयच पेटायला लागले, आग लयच पेटली, वारा सुटलाय आधीच. गेलं कुठं ते भिजायचे परत.
नक्क्या चाल नक्क्या भाजायच्या ह्या बघा. शेरडांच्या पाय पाय असतात ना पाय, शेरडांचे पाय, पायाच्या नक्क्या चालल्यात भाजायचं. नाही, मी नाही खात, पण तुमच्या दाजींना डॉक्टरने सांगितलंय कंपल्सरी, त्यामुळे त्यांच्यासाठी करावंच लागतं. मी नाही खात, मला तर आरतीला जायचं आहे अजून स्वामींच्या. आवरायचं आता, पावणे सहा वाजता जाय आरती चालू होतं, पण जायचं आता. ह्यांना सूप करून द्यायचं आणि जायचं. ते कसं वारा सुटलाय ना, त्यामुळे पेट पण नाही धरत ती. चांगल्या अशा भाजल्या पाहिजे नक्की. काजलताई हाय. विश्वजित दादा काय लाईव्ह आहे का रात्री? हो हो असणार आहे. अरे अरे मेसेजवरती आहेत वाटतं. चिकन चिकन नाही, पाय आहेत पाय. भिजलंय ते पण. काय रे? हा येत असेल. काय वाऱ्याने पेटली तर. ये. हो हो रात्री लाईव्ह असणार आहे. काजलताई हाय, गुड इव्हनिंग. प्रदीप दादा असते माझी लाईव्ह वगैरे असते. ओ रे काय आहे काय? हा कसला मँगो? कसला मँगो?
काय कसलं म्हणते?
हा
औषध औषध औषध.
माझ्या हे हे कसलं माहिती हे बघ, सर्दीच आहे, सर्दी सर्दीचं माहिती आहे. कुठून आलीस? शेणातून आलीस काय?
नको, कडनी आहे तिकडून.
काय कर?
थांब, इथं पेटलंय सगळं.
काय पेटलं?
काय?
झालं का बात? मग काम करायचं आणि खटायचं.
थांब थांब, हलवू नको इथं.
मग माझं
पिशवी दे. वारा सुटलाय ना दे. काटक्या कर बा, बारक्या बारक्या काटक्या आण तिथून गोला करून आणि इथं पेटवायला. बारक्या बारक्या, हा पातळ पातळ आण. नक्या भाजू दे, उशीर झाला आधीच.
थांब थांब, मला
थांब की, थांब थांब, पेटायला लागले आता, पेटायला लागले, पेटू दे.
थांब जरा.
परत मग निकारा पडला का मग त्यात भाजायचे. हलवू नको इथं बाबा. काय काटक्या तुला सांगितलं ना, बारक्या गोला कर, त्यात टाकायला बारक्या बारक्या छान. बाजूला बाजूला पेटली बघ. आता पेटते, वारा सुटले. थांब थांब, आण आण, अशाच आण, पेटतात त्या, आण. हा आण तिकडून शोधून.
हा
वारा सुटलाय तर काही कळत नाही.
ठीक आहे.
दे, हा दे दे सोड.
हा हा ठीक आहे मम्मी. हा
आता पेट पेटले. विश्वजित दादा हसतायत. गजानन दादा चेहरा दिसत नाही, बॅक कॅमेऱ्यात आहे दादा. विजय दादा, डॉक्टरने सांगितलं आहे का नक्या खायला?
मम्मी, मला हे भेटलं.
तर डॉक्टरनी नाही, डॉक्टरनी म्हणजे नक्याचं ते सूप चांगलं असतं म्हणून खायचं आहे.
वाव मम्मी, बघ की काय भेटलं. मम्मी,
ज्यांचे मोडलेत ना हातपाय ते सर्व सांगतात की हम्म?
हा बघ काय भेटलं.
नको ती मनी आहे.
मनी नव, ती काठी आहे मोठा काठी.
मटनपेक्षा नक्या लय भारी असतात, त्यामुळे नक्या भाजून ते बघ आबा आले.
मम्मी, येऊन द्या बघ काय त्याला दिसत.
राजवीर दादा काय विजय दादा का खायला सांगितलं आहे डॉक्टरने? त्यांचं हात मोडले हो, म्हणजे फ्रॅक्चर झाले हो, त्यामुळे रोजचं असतंय नक्या दोन दिवसांनी. मेहबूब दादा आम्ही मस्त आहोत, तुम्ही झालं का चहा पाणी?
मी टाकतो मग.
काय रे तू?
पॅन्ट कुठे ठेवलीस? सागर दादा जीव जाना हो. फेस तर दाखवा. फेस फेस काय दाखवायचं आता, इकडे आग दाखवायची. फेस टू फेस नाही लाईव्ह चालली आपली. काय दुखत आहे भाऊचं? तर फ्रॅक्चर झालंय त्यांचा हात. कसलं पेटायला लागलं आता वाऱ्याने, मागाशी पेटतच नव्हता. सागर दादा, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साहू ओळखावा देव त्याचीच जाणावा.
बारके बारके.
भाचा भाचा काटे आणून देते मला एक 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 पेटवायला इथं.
हो, एक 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 घे. हा.
काय करपलेलं वास येते अजून. आत्ता पेटायला लागलंय, टाकतात आता पेटणार आहे चांगलं. तुम्हाला दाखवते ते. बाबू लांबू बाबू, सोड सोड सोड. बास काट झाल्या बास. आता भाजू देते निकारातच. लय असतंय ख्याट बाबा नक्यांचं. त्यांना आणा, त्यांना भाजा, त्यांना फोडा, त्यांना स्वच्छ करा, त्याच्यानंतर मग फोडणी मारून त्याचं सूप. काय सुद्धा अजिबात हे करू नको. ते निकार चांगलं भाजून निघू दे. भाजायला लागलं. काटके आणून टाक वाटलंस, नको राहू दे. आता होईल त्याच्यात ते त्यांचे ते भरपूर आहेत लाकडं त्यात. भाचा आहे, तुम्हाला दाखवला असता भाचा. भाचा आलाय काम करून, आहे की नाही? आ चटका देईन बघ आता. जा ये जा पटकन येड. शीतलताई, ए ए गप. शीतलताई नमस्कार ताई, काय सुरू आहे? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नक्या भाजायचं चाललंय, नख्या, शेरडांच्या नख्या. बाबू चुकू ना बघ, ती पिशवी आहे ना लागते, चिटकली ना हाताला, कसं चटका लय घाण भेटतं माहिती आहे काय. राकेश दादा, श्वेताजी ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद राकेश दादा. तर चाललंय सूप, सुपाची तयारी चाललंय तुमच्या भाऊजींसाठी. तर नक्क्या भाजायचा कार्यक्रम चाललाय आमची इथं. पावसाच्या अगोदर उले हे पेटवून परत, कारण का पाऊस कधी पण येते, परत त्या नक्क्या राहायच्या तशाच. शोभाताई पण आल्यात. होममेकर शीतलताई, मोटू दादा नमस्कार. शोभाताई काय करताय ताई? नक्क्या भाजायचा कार्यक्रम.
सांगा त्याला मामा आहे मी. हा हा, भरपूर मामा आहेत यूट्यूबला, भरपूर मामा झालेत त्याचे, आहे ना बाबू?
मोठी माझी का
हे बघ, हे बघ, शिजले शिजले शिजले. शोभाताई काय करतात ताई? नक्की भाजायला लागले. होममेकर ताई, राकेश दादा नमस्कार. शोभाताई लाईक डन, धन्यवाद. संजू दादा मोटू काय अशी केल्यावर आमची कमेंट पळून जाते. सतीश दादा सकाळी ए सीमध्ये बसली होती, आता कुठे आहेस? आत्ता गोठ्यात आहे, गोठ्यात शेणात आहे मी आता. मेनात होते <laughs> सकाळी, मेनात, आता शेणात बसले बघा, अशी बसले शेणात. हे आमचे हा ईश्वर, तो चिमन आणि यांचं शेण पण अजून आवरायचंय. बाबू ठेव की रे, थांब थांब, करपाय लागलं इकडं, थांब. हे बघा नक्की तुम्हाला दिसतात का हे? नक्की थांब की जरा, थांब थांब जरा दोन मिनिटं. हे बघा या नक्की ही दिसते का नक्की? बघा ही मारते ना ती नक्की आहे. आता चांगल्या भाजल्यात, आता फोडायच्या, स्वच्छ करायच्या, त्यांचं सूप करून दाजींना द्यायचं आणि पळत पळत आरतीला जायचं स्वामींच्या. आज शनिवार आहे, भरपूर शनिवार माझे गेलेत असे वेस्ट. आजचा वेस्ट मी घालून देणार नाही, काय पण होते, आज जायचंच. तुम्हाला माहीत असेल शीतलताई नक्यांचं सूप. संजू दादा नमस्कार. मोठं विश्वजित मामा सांगा. हा नमस्कार ताई. कसल्या नक्या ताई? शेरडांच्या. ए एस मराठी शिवकन्या नमस्कार ताई. नमस्कार, बरेच दिवसांनी आलात, धन्यवाद लाईव्हला ताई. झालं का सर्वांचं चहा वगैरे? संजू दादा यूट्यूबचा पगार डॉलरमध्ये होतो. ए बाहुलट कप आहे तो, फुटल अंगावर माझ्या, काचच आहे तो, असा कसा करतोस मधीतच? बाबू बोल, विश्वजित मामा बोल. विशा बोलते तू, त्यांचा मित्र आहे ना त्यांचं, विश्वजित नावाचा मित्र आहे, तर मग विशा बोलते तो डायरेक्ट. काय बघशील, मूड असेल, मूड असेल तर मुडी काढ कारभार आहे ते. या बघा नक्की आता दिसतात का तुम्हाला? भरपूर आहेत, दहा बारा नक्की आहेत, त्या फोडायचे आहेत. सागर दादा हाय. तर डॉलरमध्ये पण होतो आपल्याला, आपल्या रुपीजमध्ये पण हे करता येतं. ऑप्शन आलाय आता डॉलर हे आपल्या पैशांमध्ये पण समजतं आपल्याला आपल्या अकाउंटला किती जमा झालेत ते. तर आम्ही भारतीय ह्याच्यातमध्ये केले, त्यामुळे आम्हाला रुपीजमध्ये कळतं आमचे पैसे किती म्हणजे जमलेत ते.
होईल पेमेंट झाल्यानंतर नक्की सांगणार आहे सर्वांना. बघूया किती येते पेमेंट, येईल तो येईल. फर्स्ट कमाई यूट्यूबची आपली. झाल्यात आता जरा अजून पाच मिनटं तसंच ठेवणार आहे, म्हणजे त्या गरम गरम असल्यानं गरमच फोडायच्या, म्हणजे लगेच त्या निघतात. आणि दाखवणार आहे फोडल्यानंतर कशा त्या आतमध्ये असते ते. शिवकन्याताई, काही लोक आपले आपले बोलतात पण मनात काही वेगळेच असते ताई. तर हो, अशी पण आहेत. आम्हाला अनुभव खूप आला आहे. तर काय बघा, सोशल मीडिया स्ट्रगल केल्याशिवाय नाही त्यात आपल्याला सक्सेस. आणि अनुभव असावे, सर्वांनाच अनुभव असावे. आम्हाला तर चांगलेच भेट भेटतात प्रत्येकाच्या गोष्टीत, फक्त आपला चांगलेपणा लई आपल्याला नडतं आणि माझाच चांगलेपणा मला लई नडतं असं झालंय. त्यामुळे सर्वांशी बोलायला आता आपलं म्हणून आपण कोणाला बोलू शकत नाही असं आहे. समजलं असेल काय बोलायचं आहे ते. मोटू एका लाईनमध्ये कमेंट करणं आम्हाला बोलू दे. विश्वजित दादा एका लाईनीमध्ये येऊ द्या मेसेज. शोभाताई, शिवकन्याताई नमस्कार. मोटू दादा, श्वेतादी हसतायत. शोभाताई नमस्कार करतायत. तर धन्यवाद. आमच्या आज भरपूर ताई आल्यात आणि जी सकाळची लाईव्ह झाली, जबरदस्त लाईव्ह झाली आपली, तर नक्की बघा ज्यांनी बघितली नसेल ती. अक्षरशः मॅसेज मी अक्षरशः म्हणजे मॅसेज खाली एवढे पेंडिंग होते की दमलोच मॅसेज वाचून वाचून. तर खरंच भारी वाटतं. बॅक कॅमेऱ्यात सुद्धा एवढे जण येतात ना, तर ती महत्त्वाची आहेत की फेस न दाखवता पण लाईव्हला आपल्या किती आलेत. फेस बघून काय सर्वच येतात, पण बिन फेस क म्हणजे फेस न दाखवता सुद्धा एवढ्यांचा सपोर्ट, खरंच नशीबवान आहे मी की एवढ्यांचा सपोर्ट आहे. चला तर नाक्या भाजून झाल्यात. ए तिकडं कुठं दाखवलं असतं तुला बरोबर. चला तर आता फोडणार आहे नाक्या मी. दगड घ्यायला पाहिजे कारण का आता भाजल्यात. फक्त जी कोणी गावाकडली आहे ती नाक्या भाजत असतील तर जरा सांभाळून भाजा, लय गरम असतात नाक्या. निकारा निकारा कसा घेतो तसंच हातात घेऊन फोडायच्या असतात निकाऱ्यासारख्या. हे चाललंय पोपटी, नाक्यांची पोपटी चालले. आमच्याकडे असतं कोकणात पोपटी, तशी नाक्यांची पोपटी मी करायला लागले. हे बघा, थांबा हं, हा धूर का इकडेच यायला लागलाय.
दाजींना काय झाले आहे ताई? थांबा वरती पण मेसेज. तर रोहित दादा काय हाय नमस्कार शिवकन्याताई, दाजींना काय झाले? दाजी गाडीवरून खाली म्हणजे स्लिप गा गाडी झाली होती, त्यामुळे त्यांच्या साईडला हाड मोडलाय हाताच्या इकडला खांद्याजवळचा. तर मग ते नक्यांचं सूप वगैरे ज्यांचे मोडलेत त्यांनीच सांगितलेत की ते चांगलं असते. हे बघा, ही नक्की आहे, ही नक्की आहे बघा, ही निकाराच आहे, गरम आहे. तर हिला आता मी ठेचणार आहे आणि दाखवते तुम्हाला. हे धूर सगळं गावाकडलं काहीतरी युनिक. गरम आहे, फक्त गरम आहे, एका हाताने जमत नाही. ही आहे ना, ही गरम असते, इथं केस असतात, ती काढून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि मस्त स्वच्छ धुवून हळद, कांदा आणि लसूण फोडणी मारायची आणि तो सूप हे पूर्ण शिजायच्या, पाच सहा शि शिट्ट्या द्यायच्या कुकरला आणि तो सूप प्यायला द्यायचा. तर ते बोलले तू जा तिकडं आरतीला, पण पहिले माझं सूप करून देऊन जा. मग आता ठीक आहे बोल, लाईव्ह पण घेईन तशीच. गरम असते फक्त. अगं धूर का माझ्याच पाठलाग करते काय माहिती. चला तर कॅमेरा कसा ठेवू, कॅमेऱ्याची सेटिंग लावायला. ही केस असतात, गरम असतंय ना तेव्हाच काढायची, लगेच निघतात. आता काही शहरातल्या ताई बोलतील आम्हाला हे कसं आम्ही करायचं. तर आता इकडे मी गावाकडं, गाव आमच्याकडे म्हणजे आहे, मी गावात आहे त्यामुळे जमतंय असं. आईस पैस जागा आहे आमचं, म्हणजे घरच दहा गुंठ्याची जागा आहे ही, म्हणजे शेड वगैरे, शेड घर तीन गुंठ्यात, त्या जागा आईस पैस आहे. बघ हा दूर का ए बाबू, मेसेज पण वाचायचेत मला, काय मेसेज आलेत असं तर चालायचं काय, एखाद्या वेळेस मेसेज नाही चालले तर वाचणार मेसेज पहिले, परत लय उशीर. स्वच्छ फक्त धुवून घ्यायचे.
आणि गरम असतात ना तेव्हाच केस असतात त्या नख्यांना. जे गावाकडल्या ताई वगैरे आमच्या असतील, मला पण माहीत नव्हतं हे काय, पहिला पहिल्यांदाच हे पण यांचं असंच झालं. त्यावेळेस सासूबाईने दाखवलं की असं असं करायचं, त्यामुळे माहिती. नाही तर कोणालाही काय माहिती नक्यांचं काय कसं फोडायचं ना कसं काय करायचं ते. मटणच आहे एक प्रकारचा. आणि सोलून झाल्यावर दाखवणार आहे मी. तुला काय बोललो मी? जाऊन ये बोललो ना घरातून. आ काय आहे त्यात? सरबत रस नाही. कोणी दिला? कोण दिला ते? कोण दिला? चालीतले तिवले ताईचं काय चाललंय आज? तर हात माझे खराब झाले दोन्ही पण, त्यामुळे नाही आता मोबाईल हात लावत नाही. झाल्यात आता दोनच राहिल्यात नक्या फोडायच्या. दहा बारा होत्या. गरम असते त्यामुळे फास्टमध्ये होऊन जातं. फक्त गरम गरम लगेच फोडून घ्यायचं. भास भासतं फक्त सावध राहा, भास चटका भेटते हाताला. असं ब्लॉग करायला पाहिजे का? युनिक लाईक लाईव्ह बोलतील. गेली का काय? हाईत वाटतं. मेसेज काय आहेत काय आहेत थांबा. आशुताई कशाबद्दल बोलता आहेत जरा आम्हाला पण कळू द्या. सागर दादा हाय. काय बनवताय स्पेशल? स्पेशल नख्या नख्या नख्यांची पोपटी चाललंय दादा. जरा भासते.
ए ए जा की, जा की आवरून. हा जा, जाऊन ये जा की.
हा हा.
तिकडं कुठं अगं?
अगं काय अगं अगं
तिकडं पडल ती सायकल.
नाही पडत.
मी चालू बसतो इथं. रुद्राने नाही घातले पॅन्ट आणि फिरायला लागले उलट. सांगते आवरून ये. एस मराठी ताई काळजी घ्या ताई. हो हो झालं ना क्या? आता मोबाईल होणार आहे खराब. हे बघा ह्या नक्क्या मी भाजल्या. दूर काय माझा पाटलाच करते का काय? झालं नक्क्या भाजून. ए पाणी आणशील काय रे? हा
मी नाही.
मग कडानी ये, इथून नको येऊ. आगा इथं भाजतंय बघ परत. या नक्क्या फोडल्यात त्या बघा, या सगळ्या फोडल्यात नक्क्या. माहिती असतील तुम्हाला शेरडांच्या नक्क्या. पाय पाय पायाच्या खालच्या टाचा झालेत. आता फटाफट कांदा चिरून लसूण फोडणी मारून त्यांना सूप द्यायचं आणि पळायचं. अरे ही कधीची होती? मेसेज काय आले ते वाचणार आहे मी आता. जाणार आहे बॅक. किती वाजले? पाच वाजले. चला आवरलं पाहिजे पटापट. आहेत ते मेसेज वाचणार आहे मी. अरे अरे मेसेज गेले वाटतं काय. सागर दादा हाय. I S Marathi Shivkanya ताई काळजी घ्या ताई. हो शोभा ओके बाय सर्वांना. सिकंदर दादा मॅडम सांगलीमध्ये कुठे? प्रॉपर सांगली. ताई काय मला तारीफ काय मॅडमने मारलं दी बाईक फर्स्ट चालू लो दी. कोणाच्या नख्या आहेत या? शेरडांच्या आहेत, शिर्डी.
चला तर बाय. <clears throat> हात बघा कसे झालेत नक्यांचे. तर आता धुवायचे आहेत, मोबाईल पण झाले माझा खराब आणि नक्की आता झाल्या ते करून गरम आहेत तोपर्यंत ते सर्व आता स्वच्छ केले पाहिजे. नख्या नख्यांचं सूप नक्या भाजत होती, झालं ते आता. तर चला बाय. असणार आहे आपली संध्याकाळी लाईव्ह साडेआठची नऊची. तर या सर्वांनी रुद्र पण लागले दमवायला, त्यामुळे आता कडणी ये गरम आहे ती. तर घ्या सर्वांनी काळजी आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, थांबल्याबद्दल.